करता जेव्हा आपण एखादा स्टॉक विकत घेतो तेव्हा तो कॉन्फिडन्सच नसतो की हा स्टॉक मी होल्ड करावा, किती दिवस होल्ड करावा आणि का करावा. तर लोक मला विचारतात, रचना, तुला कशी माहिती मिळते वेगवेगळ्या स्टॉक्सची? तर त्याच्यासाठी भरपूर वेबसाईट्स पण अवेलेबल आहेत किंवा अॅन्युअल रिपोर्ट्स पण असतात. पण ह्या खरं सांगू का, ह्या फार पुढच्या गोष्टी झाल्या. डे वन तुम्ही काय करू शकता? तुम्ही सकाळी उठल्यापासनं रात्री झोपेसपर्यंत कोणकोणती प्रोडक्ट्स वापरतात ह्याची एक यादी करा. आता फॉर एक्झाम्पल, उठल्यावर पेस्ट कुठल्या कंपनीची वापरता लिहून ठेवा. शर्ट घालता तो कुठल्या कंपनीचा आहे ते लिहून ठेवा. साबण कुठल्या कंपनीचा वापरता ते लिहून ठेवा. कधी मॅगी वगैरे खात असाल तर त्या कंपनीचं नाव लिहून ठेवा. ऑफिसला जाताना कुठली गाडी वापरता त्याचं नाव लिहून ठेवा. पेट्रोल पंप कुठल्या कंपनीचा होता त्याचं नाव लिहून ठेवा. ऑफिसला गेल्यानंतर कधी कोणाला काही ट्रीट वगैरे द्यायची असेल, काही पिझ्झा वगैरे मागवला तर त्या कंपनीचंही नाव नोंदवून ठेवा. आणि अशा बेसिक बेसिक गोष्टींपासनं आपल्याला कळेल की अच्छा, या बऱ्याच कंपन्या ज्यांची प्रोडक्ट्स मी रोज वापरते त्या सगळ्या कंपन्या स्टॉक मार्केटवरती लिस्टेड आहेत. हे झाल्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी. ह्याच्यातच एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्याच्यावरनं तुम्ही आज माझा हा एपिसोड बघताय, काय अहो मोबाईल, मोबाईलच्याही वेगळ्या कंपन्या असतील किंवा त्याच्यावरती जे येणारं नेटवर्क आहे, एअरटेल म्हणा, आयडिया म्हणा, जिओ म्हणा, यापैकी एअरटेल आणि आयडिया याही कंपन्या स्टॉक मार्केटवरती लिस्टेड आहे. जिओ डायरेक्टली लिस्टेड नसेल तरी ती रिलायन्सच्या थ्रू लिस्टेड आहे. अहो मग ह्यांच्या पण तुम्ही सर्व्हिसेस वापरताय ना. सो काही प्रोडक्ट्स वापरताय, काही सर्व्हिसेस वापरताय. अजून एक सर्व्हिसचं उदाहरण दिलं तर तुम्ही बँकिंग ही सर्व्हिस तर नक्कीच वापरता. अनेक वेळेला तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणा, एच डी एफ सी म्हणा, I C I C I म्हणा, ॲक्सिस म्हणा, अनेक बँका आहेत, उदाहरण देते फक्त. या बँकांमध्ये जाऊन तुम्ही एफ डी तर केली असेल. आता मी जेव्हा विचारते एफ डी का बरं केली या बँकेत, तेव्हा तुम्ही काय म्हणता, नाही आम्हाला जरा सेफ वाटतं म्हणून आम्हाला जरा खात्री वाटते की ही बँक बुडणार नाही. अहो खात्री जर वाटत असेल, तुम्हाला जर वाटत असेल की या सगळ्या बँका खूप मोठ्या आहेत, टू बिग टू फेल, एवढ्या मोठ्या बँका आहेत ह्या, तर मग या कंपन्यांमध्ये, या बँकांमध्ये एफ डी करायच्या ऐवजी या बँकांचे शेअर्स घ्यायचा डोक्यात येत नाही का? जर येत नसेल तर मग आपण थोडासा त्याचा अभ्यास करून एक हिंमत करू शकतो का की ज्या बँकेत मी एफ डी ठेवली त्या बँकेत मी स्टॉकमध्ये गुंतवून बघते, मग त्या स्टॉकची गेल्या दहा वर्षात किती परतावा मिळाला, गेल्या पाच वर्षात त्या स्टॉकला किती परतावा मिळाला ह्याचा अभ्यास करू शकतो. त्या कंपनीचं किंवा त्या बँकेचे गेले पाच किंवा दहा वर्षात सेल्स म्हणजेच तुम्ही जेवढी विक्रेता विक्री करता तो आकडा वाढत गेला का, प्रॉफिट्स म्हणजे फायनल तुमचा नफा हा वाढत गेला का नाही. अहो एवढ्या दोन तीन गोष्टी तर आपण नक्की बघू शकतो. किंवा त्या कंपनीने काही नवीन प्रोडक्ट लॉन्च केला आहे का. आत्ता मी तुम्हाला टेलिकॉम कंपन्यांचं उदाहरण दिलं तर सगळ्यांना माहिती आहे की आपण फोर जी नेटवर्क्स वापरतो. तुम्ही पेपर वाचतच असाल आणि तुम्हाला माहिती असेल आता फाईव्ह जी नेटवर्क येणार आहे. तर मग अशा कुठल्या टेलिकॉम कंपन्या आहेत की ज्या फाईव्ह जी मध्ये ताबडतोब उतरणार आहेत, त्यांना फर्स्ट मूवर ॲडव्हान्टेज मिळू शकेल का? सो एक सोपी गोष्ट ह्याच्यातनं तुम्ही लक्षात घ्या की balance sheet, P and L एवढं किचकट डीप डाऊन जायची काही गरज नसते.
सुरुवातीला पहिलं पाऊल टाकताना तुम्ही केवळ कोणते प्रोडक्ट्स आहेत दैनंदिन जीवनात हे तुम्ही नक्की नोंद घ्या. एक शेवटचं उदाहरण घेते. काही तुम्ही स्टोर्समध्ये जात असाल, उदाहरणार्थ डीमार्ट. डीमार्ट सारख्या स्टोअरमध्ये गेल्यावर पार्किंगमध्ये किती गाड्या लागल्या आहेत, किती लोक आहेत, त्याला आपण फुटफॉल्स म्हणतो. तर जेवढा जास्ती फुटफॉल, जेवढी जास्ती लोक येत आहेत, जेवढी जास्ती खरेदी होतीये, तेवढा त्यांचा सेल्स वाढणार नाही का? सो हे माझ्या मते ह्याला म्हणायचं ऑब्झर्वेशन, आणि या ऑब्झर्वेशन मधनंच तुम्ही तुमचं गुंतवणुकीतलं पहिलं पाऊल नक्की टाकू शकता. आता या गुंतवणूक क्षेत्रात स्टॉक मार्केटमध्ये मी तुम्हाला तीन मिथ्स म्हणजेच तीन भ्रम जे असतात स्टॉक मार्केटबद्दल ते थोडे दूर करायचा प्रयत्न करते. बरेच जण म्हणतात की अहो तुम्ही इन्व्हेस्ट करता ठीक आहे, तुमच्याकडे काय लाखो कोट्यावधी, असं काय.